जिल्ह्यातील 33 केंद्रावर धान खरेदी सुरू. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक प्रादेशिक कार्यालय चंद्रपूर अंतर्गत शासनाच्या निर्देशानुसार खरीप पणन हंगाम 2025-26साठी 3 नोव्हेंबरपासून धान खरेदी सुरू झाली आहे. चिमूर, नागभीड, सिंदेवाही, वरोरा, भद्रावती, गोंडपिपरी, राजुरा व पोंभुर्णा या 8 तालुक्यातील एकूण 33 खरेदी केंद्रावर धान खरेदी करण्यात येत आहे. यात नवखळा, मोहाडी, सावरगाव, चिंदीचक, बाळापूर, कोसबी, गिरगाव, जीवनपूर, गोविंदपूर, वाढोणा, तांबेगडी मेंढा, लाडबोरी, मुरमाडी, कळमगाव, गन्ना, जीवनी, गडबोरी, नावनभट्टी, पेडगाव, चारगाव, बुरुज, वडधा, भटाळा, डोमा, खांबाडा, बोडधा, आंबेनेरी, अडेगावदेश, मासाळ, टेकेपार, मोटेगाव, चंदनखेडा, पोंभुर्णा, TDC, Karanji, Chincholi या केंद्राचा समावेश आहे.